उल्हासनगर अंगणवाडी सेविका, शाळा कॉलेजमधील शिक्षक, विद्यार्थी, त्याबरोबरच अनेक सामाजिक राजकीय मंडळीसह मोठ्या संख्येनं Thane जिल्ह्यातून पन्नास बसेस घेऊन महामेळाव्यात सहभागी होणार असल्याचं मत बहुजन मुक्ती पार्टीचे Thane जिल्हा अध्यक्ष निलेश येलवे यांनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केलंय.
शिक्षण आरक्षण पेन्शन हक्क कृती समिती, प्राध्यापक शिक्षण शिक्षकेतर कर्मचारी संघ आणि भारत मुक्ती मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने शाळा वाचवा शिक्षण वाचवा शिक्षक वाचवा या अभियानाअंतर्गत खाजगीकरणाच्या विरोधात दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी बीकेसी मैदान बांद्रा मुंबई या ठिकाणी राज्यस्तरीय महामेळावा होणार आहे. त्या अनुषंगाने उल्हासनगर बहुजन मुक्ती पार्टीच्या मध्यवर्ती कार्यालयात पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी पत्रकारांसमोर एलवे यांनी आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट केली आहे. या महामेळाव्यात राष्ट्रवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्यासह माजी आमदार लक्ष्मण माने, जयंत पाटील, बाबा आढाव, त्याचबरोबर शिक्षक मतदारसंघाचे सातही आमदार येणार असल्याची माहिती MAHARASHTRA प्रदेश अध्यक्ष संजय दाबर्डे यांनी दिली आहे. यावेळी भारत मुक्ती मोर्चा, भारतीय विद्यार्थी मोर्चा, राष्ट्रवादी पार्टी, भूमिपुत्र पार्टी यांच्यासह अनेक सामाजिक राजकीय नेत्यांनी सक्रिय सहभाग नोंदवून मोठ्या संख्येने महामेळाव्यात सहभागी होण्याचे स्पष्ट केले आहे.
स्तरावरील विविध जे नेते आहेत, समाजसेवक आहेत, त्याच्यानंतर छोटे मोठे जे महिला संघटना असतील, बचत गटपासून शाळा असतील, सरकारी शाळा असतील, प्राथमिक शाळा असतील, या सर्व शिक्षक संघटना, शिक्षकांना, विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही पोचलेलो आहोत आणि प्रचाराचं मोठं माध्यम आम्ही वापरलेलं आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि या पद्धतीने आम्ही पूर्ण तयारी करत आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की या आता उद्याच्या कार्यक्रमामध्ये संपूर्ण MAHARASHTRA Thane जिल्ह्यातून पण मोठ्या प्रमाणात लोक उपस्थित राहतील आणि हा कार्यक्रम न भूतो न भविष्य अशा पद्धतीचा ऐतिहासिक कार्यक्रम होईल. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं आणि आमच्या कर्मचाऱ्यांचं जे भवितव्य सु सुरक्षित करायचं आहे आणि त्यांच्या नोकऱ्या वाचून आरक्षणाचं, पेन्शनचं आणि त्याचबरोबर शिक्षणाचे जे संरक्षण प्राप्त करण्यासाठी आंदोलनासाठी जे जे काही गोष्टी करायची गरज वाटेल ते आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून साध्य केलेलं आहे. लोकांचा संपर्क झालेला आहे. जर या कार्यक्रमानंतर हे जे काही जी आर आहेत, हे जे काही कायदे सरकारने बहुजन विद्यार्थ्यांच्या, शिक्षकांच्या, कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शनरांच्या विरोधात बनवलेले आहेत ते.
शरदचंद्र पवार साहेब असणार आहेत आणि त्याचप्रमाणे संपूर्ण MAHARASHTRA मधले जे शिक्षक संघटनेचे अध्यक्ष आहेत, सर्व शिक्षक संघटनेचे अध्यक्ष, ते सुद्धा या कार्यक्रमामध्ये येणार आहेत. या कार्यक्रमाचा उद्देश जो आहे तो उद्देश आहे, सरकारने MAHARASHTRA मध्ये जवळजवळ पंधरा हजार ज्या शाळा आहेत ज्याची पटसंख्या झिरो ते वीस आहे, अशा सर्व शाळा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे, असा जी आर काढलेला आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण MAHARASHTRA मध्ये बासष्ट हजार सरकारी शाळा ह्या उद्योगपतींना दत्तक म्हणून देण्याचा सुद्धा निर्णय काढलेला निर्णय घेतलेला आहे, जी आर काढलेला आहे. त्याचप्रमाणे सरकारच्या माध्यमातून नऊ प्रायव्हेट एजन्सींना परमिशन दिलेली आहे कर्मचारी यांची भरती करण्यासाठी. कर्मचारी ह्या नऊ प्रायव्हेट एजन्सीच्या माध्यमातून भरती करण्यात येणार आहे, म्हणजे it is contract basis. हे सगळे जे जी आर बनवलेले आहे हे सगळे जी आर बहुजनांच्या विरोधामध्ये. या हे जर जी आर लागू केले MAHARASHTRA मध्ये तर याचा परिणाम काय होणार आहे, तर MAHARASHTRA तील म्हणजे जवळजवळ चव्वेचाळीस हजार गावातील, छत्तीस जिल्ह्यातील, तीनशे अठ्ठावन्न तालुक्यातील जो बहुजन समाज राहतो, या बहुजन बहुजन समाजाच्या मुलांचं शिक्षण जाणार, म्हणजे शिक्षणापासून वंचित होणार आहे. त्याचप्रमाणे जे शिक्षक कार्यरत आहेत त्या शिक्षकांच्या नोकऱ्या सुद्धा धोक्यात आहेत. त्याचप्रमाणे सरकारच्या माध्यमातून दोन हजार तीनला एन पी एस नावाचा कानून त्यांनी बनवला होता. एन पी एस म्हणजे न्यू पेन्शन स्कीम, ज्याच्या माध्यमातून आमचं पेन्शन सुद्धा संपलेलं आहे. म्हणजे शिक्षण गेलं, नोकरी गेली, पेन्शन सुद्धा गेलं. आणि ह्या तीन वस्तू ज्या आहेत त्या आमच्या स्वातंत्र्याच्या वस्तू आहेत. स्वातंत्र्य कशामुळं आहे, तर शिक्षणामुळं, नोकरीमुळं, आरक्षणामुळं आणि पेन्शन, या तीन गोष्टीमुळं आम्ही स्वातंत्र्य आहोत. या तीनच्या तीनही गोष्टी या सरकारने या जी आरच्या माध्यमातून संपवलेल्या आहेत आणि याच्या विरोधामध्ये, या जी आरच्या विरोधामध्ये हा आपण कार्यक्रम मुंबईमध्ये घेतो आहे.
संपूर्ण MAHARASHTRA मध्ये या कार्यक्रमाचा प्रचार प्रसार सुरू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या कार्यक्रमाला MAHARASHTRA तून जवळजवळ पाच ते सहा लाख संपूर्ण.
N T V news Marathi, Ulhasnagar, Thane.